आजच्या तांत्रिक युगातील अत्यंत महत्त्वाचा घटक झालेला आहे. संवाद आणि स्मार्टफोन, सामाजिक माध्यम, कार्यालयीन कामकाजातही मोबाईल आज महत्त्वाची भूमिका बजावत आहे. अनेक mobile shop, mobile gallery, mobile विक्री, दुरुस्ती, मोबाईल ॲक्सेसरीज ग्राहकांना उपलब्ध करून देत आहे. नाशिक दूध बाजार या ठिकाणी महाराष्ट्रात नामांकित असलेल्या एस एस मोबाईल अकराव्या शॉपीचा भव्य उद्घाटन सोहळा बुधवार चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. एस एस मोबाईलच्या याआधी दहा शाखा नाशिक शहरात कार्यरत असून एस एस मोबाईलची उत्तम सेवा आणि ग्राहकांचा विश्वास एस एस मोबाईलची ही साखळी वाढताना दिसत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना एस एस मोबाईलचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केवळ अहिरे आणि संचालक तानिश सय्यद यांनी दिली.
केवल अहिरे, एस एस मोबाईल नॉर्थ महाराष्ट्र प्रमुख. आज इथे दूध बाजार मध्ये एस एस मोबाईलच्या अकराव्या नाशिकच्या शाखेचं उद्घाटन सोहळा आहे. एस एस मोबाईल आता नाशिकच्या लोकांसाठी नवीन राहिलेलं नाहीये, जुनं झालंय. ऑलरेडी आमची दहा दुकानं इथं चालू आहेत आणि दहा दुकानांना चांगला प्रतिसाद आहे. नाशिकमध्ये आमचे ऍक्टिव्ह दोन लाख सबस्क्रायबर्स आता झालेले आहेत. हे जे प्रेम आम्हाला नाशिकच्या जनतेकडून मिळत आहे, त्याला आम्ही एक्सटेंड करतोय. आज काही ऑफर्स आम्ही ठेवलेले आहेत. माझ्या हातामध्ये एक लिफलेट आहे. मी जस्ट तुम्हाला लिफलेट मधल्या काही ज्या सिलेक्टिव्ह ऑफर्स आहेत त्या समजावून सांगतो. जे ब्रँडेड कंपनीचं हेडफोन आहे, ज्याची किंमत आम्ही शंभर रुपयाला ते विकतो, ते आज फक्त नाममात्र दहा रुपयाला आहे. तर ही सगळ्यात मोठी आणि पहिली ऑफर आहे आणि ही भेटवस्तू आहे आमच्याकडून, नाशिकने जे आम्हाला प्रेम दिलंय त्याच्या बदल्यामध्ये. आयफोन सेव्हन्टी नाईन रुपीजच्या सुलभ हप्त्यांवरती, म्हणजे असं समजा चोवीस झिरो, ज्याच्यामध्ये डाऊन पेमेंट बिलकुल नाहीये, त्याच्यामध्ये इंटरेस्ट बिलकुल नाहीये. ट्वेंटी फोर झिरोच्या स्कीम मध्ये फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज पर डेच्या हिशोबाने आयफोन मिळेल. सिमिलरली, आज नवीन जो आपला हँडसेट लॉन्च झालेला आहे एस ट्वेंटी फोर अल्ट्रा, हा दुनियेमधला सगळ्यात फास्टेस्ट फोन आहे. तो आपल्याकडे आज इथे जो सगळ्यात फास्टेस्ट फोन आहे तो फोन आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तोही ट्वेंटी फोर झिरोच्या हप्त्यावरती सुलभ मिळणार आहे. त्यामुळे पैसे नाही आहेत हा एक हिशोब नाही असू शकत. आपल्याकडे सगळ्या गोष्टी हप्त्यांवरती, सुलभ हप्त्यांवरती, नॉर्मल डॉक्युमेंटेशननी करता येऊ शकतात. परत सीसीडीसी म्हणजे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड वरती सुद्धा नो कॉस्ट ईएमआय, ज्याच्यामध्ये एक रुपया सुद्धा इंटरेस्ट लागणार नाही, असा ईएमआय सुद्धा उपलब्ध आहे. जो वन प्लसचा फोन जो कालच लॉन्च झालाय ट्वेल्व आर, त्याच्यावरती सुद्धा स्कीम अवेलेबल आहे. आज तुम्ही कोणताही फोन खरेदी करता, त्याच्यासोबत तुम्हाला तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचं गिजमोर कंपनीचं ब्रँडेड वॉच, ज्याला सहा महिन्याची वॉरंटी आहे, ते सुद्धा फ्री असणार आहे. आज जर तुम्ही टीव्ही खरेदी करताय आमच्याकडून, तर टीव्ही वरती इफेक्टिव्ह प्राइस, टीव्हीची बत्तीस इंच टीव्हीची प्राइस पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे आणि त्रेचाळीस इंचीची प्राइस तेरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. ऍक्सेसरीज मध्ये तुम्ही जर वॉच घेताय, सेव्हन नाईन्टी नाईन रुपीज पासून चालू आहे. अॅमोलेड वॉच या फिर तुम्ही असं म्हणू शकता अल्ट्रा वॉच, तो चौदाशे नव्याण्णव रुपयापासून चालू आहे. Even pen drive, neck band, power bank, earbuds तुम्ही ऐकले नसतील त्या प्राइस मध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही ऑनलाईन वरती रेट बघून यायचा आणि त्याच्यापेक्षा स्वस्त आज तुम्हाला इथे ते उपलब्ध होणार आहे. इवन फाय जी फोन हवाय, कॅमेरा फोन हवाय, फास्ट बॅटरीवाला फोन हवाय, जास्त बॅटरीवाला फोन हवाय किंवा फास्ट चालणारा फोन हवाय, सगळे फोन आज इथे अवेलेबल आहेत. सगळ्या ब्रँडचे फोन आपल्या इथे मिळतात. सीसीडीसी वरती मिळतात, पेपर फायनान्स वरती मिळतात. त्यामुळे पैसे नाहीयेत तरी काय काळजी करायची गरज नाही, तुम्हाला सुलभ हप्त्यांवरती ते अवेलेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, मेरा नाम दानिश सैयद है. जैसे कि आप लोग जानते हैं, एस एस मोबाइल इंडिया की fifth largest mobile retail company और महाराष्ट्र की नंबर वन कंपनी है, जिसके टोटल आउटलेट नासिक में दस आउटलेट है और ग्यारह ब्रांचेस, जैसे कि ग्यारहवीं ब्रांचेस हमने लिए है दूध बाजार में, रसूलबाग कब्रस्तान के सामने. इसका आज ग्रैंड लॉन्च है और आप देख सकते हो यहाँ पर कस्टमर का रश कितना है और एस एस मोबाइल को नासिक में बहुत प्यार मिला है. Customer total S S mobile K Nashik में दो लाख से ज्यादा सब्सक्राइबर है और हम यही चाहते हैं कि आप हमें ऐसे ही सपोर्ट करें, ऐसे ही प्यार दें और हमारा और हमारा बिजनेस बढ़ाने के लिए हमें हेल्प करें. Thank you so much.
Bite, वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.